नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस अत्यंत जवळ आलेली आहे. प्रचार सभा, प्रचार रॅली, पदयात्रा यांनी मोठा वेग धरलाय. वेगवेगळे नेते वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये जाऊन प्रचार सभा गाजवत आहेत आणि अशातच आता एक हाय व्होल्टेज सभा झालेली आहे आणि ती सभा झाली आहे भुजबळांच्या येवल्यात. भुजबळांच्या येवल्यात जाऊन पवारांनी यॉर्कर टाकलाय. आता भुजबळ या यॉर्करला टोलवतात की विकेट जाते हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला कळेलच. परंतु नेमकं घडलंय काय येवल्यात, काय बोलले पवार भुजबळांबद्दल, भुजबळांची प्रतिक्रिया काय आहे जाणून घेऊया सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर छगन भुजबळ यांच्या राजकारणाची सुरुवात ही शिवसेनेपासून झाली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी छगन भुजबळ यांना जागा दिली, छगन भुजबळांचं नेतृत्व बनवलं, छगन भुजबळांना वेगवेगळ्या ठिकाणी निवडून आणलं आणि त्याच छगन भुजबळांनी उद बाळासाहेब ठाकरे यांच्याशी गद्दारी करत शिवसेना सोडली. शिवसेनेला पहिल्यांदा सगळ्यात मोठं भगदाड जर कोणी पाडलं असेल तर ते छगन भुजबळांनी पाडलेलं होतं. हे छगन भुजबळ नंतर काँग्रेसमध्ये गेले आणि शरद पवारांसोबत राष्ट्रवादीमध्ये आले. छगन भुजबळ कोणाचेच नाही असं म्हटलं जातं, त्याचं कारणही हेच आहे, कारण छगन भुजबळांनी ज्यांनी बनवलं त्या बाळासाहेब ठाकरेंना सोडलं, छगन भुजबळांनी काँग्रेसला सोडलं, छगन भुजबळांनी आत्ता शरद पवारांनाही सोडलं. छगन भुजबळ सोडत नाही, ते फक्त पैसा, संपत्ती, प्रतिष्ठा आणि सत्ता, बाकी सगळ्या गोष्टी भुजबळ सोडायला तयार असतात, अशी इमेज भुजबळांची या महाराष्ट्रामध्ये झाली. वेगवेगळे भ्रष्टाचार, वेगवेगळे आरोप, त्यानंतर झालेली अटक यामुळे भुजबळ महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर प्रसिद्ध झाले. प्रसिद्धी ही कशाने मिळावी हे खरं तर भुजबळांकडून शिकलं पाहिजे. याच भुजबळांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी फोडण्यामध्ये सहभाग घेतला, अजित पवारांसोबत बाहेर पडले आणि आता येवल्या मतदारसंघामधून पुन्हा एकदा निवडणुकीला उभे आहे. दोन हजार चार मध्ये छ शरद पवारांनी छगन भुजबळ यांना येवल्यामध्ये नेलं, येवल्यामध्ये निवडून आणलं आणि तेव्हापासून गेली वीस वर्ष येवल्यामध्ये निर्विवाद सध्या छ सत्ता छगन भुजबळ उपभोगत आहे. एकूणच काय सगळं काही दिल्यानंतरही पक्ष सोडला, हा राग कुठेतरी शरद पवारांच्या मनात होता. ज्या माणिकराव शिंदेंमुळे छगन भुजबळ येवल्यामध्ये आले त्या माणिकराव शिंदेंना सुद्धा छगन भुजबळांनी धोका दिला आणि म्हणूनच शरद पवारांनी मोठी गेम टाकत माणिकराव शिंदेंना आता छगन भुजबळांच्या विरुद्ध उभं केलंय. माणिकराव शिंदेंसाठी शरद पवारांनी येवल्यामध्ये सभा घेतली. ही सभा घेण्याच्या पूर्वी सुद्धा बंडखोरी झाल्यानंतर शरद पवार जेव्हा महाराष्ट्रभराच्या दौऱ्यावरती निघाले तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा येवल्यामध्ये पोहोचले आणि तिथे त्यांनी सांगितलं होतं की माझ्याकडून चूक झाली, पुढच्या वेळेस ही चूक दुरुस्त करणार, आणि म्हणून त्यांनी आता माणिकराव शिंदेंना तिकीट दिलं.
<coughs> माणिकराव शिंदे यांच्यामुळे छगन भुजबळ येवल्यात आले. हे तेच माणिकराव शिंदे आहे ज्यांच्या पूर्वजांनी येवला बसवलं. हे तेच माणिकराव शिंदे आहे ज्यांनी स्वतःची जागा भुजबळांना दिली. हे तेच माणिकराव शिंदे आहे ज्यांनी अहोरात्र झटून भुजबळांना निवडून आणलं. हे तेच माणिकराव शिंदे आहे ज्यांना भुजबळांनी दगा दिला आणि त्यांचंच अस्तित्व या येवल्यातून संपवण्याचा प्रयत्न केला. माणिकराव शिंदे सुद्धा इरीला पेटलेले आहे आणि शरद पवार सुद्धा जिद्दीला पेटलेले आहे. जिद्द एकच आहे की गद्दारांना गाडणार, बंडखोरांना पाडणार. आता शरद पवारांनी या सभेत गेल्यानंतर काय केलंय तर सभेमध्ये त्यांनी सांगितलंय की धोका देण्याची, फसवेगिरीची सुद्धा एक पातळी असते, ती सगळी पातळी छगन भुजबळांनी सोडलेली आहे. मुख्यमंत्री पदाबद्दल बोलताना शरद पवारांनी सांगितलं, या माणसाचं दोन हजार चौदा नंतर काय काय झालं आपण सगळ्यांनी बघितलंय. जो जेलमध्ये गेलेला आहे, ज्याच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहे, ज्याच्यावरती वेगवेगळे आरोप आहे, अशा माणसाला जर मी जर मुख्यमंत्री केला असतं तर महाराष्ट्राचं काय झालं असतं, असा प्रश्न शरद पवार विचारायला विसरले नाही. एकूणच काय तर शरद पवारांनी छगन भुजबळ यांच्या बंडखोरीवरती, यांच्या फसवेगिरीवरती, यांच्या अविश्वासावरती, विश्वासघातकीपणावरती, भ्रष्टाचारावरती या सगळ्या गोष्टींवरती बोट ठेवलेला आहे. आता येवल्याचा मतदार शरद पवारांनी सांगितलेल्या एवढ्या सगळ्या गोष्टींवरती मतदान करतो की अजून काही वेगळा विचार करतो हे आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत कळेलच. दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी ही निवडणूक मराठा विरुद्ध माळी अशी होईल याची सुद्धा काळजी घेतलेली आहे. छगन भुजबळांना मानणारा एक मोठा ओबीसी वर्ग आहे, त्यातल्या त्यात माळी समाज आहे. कारण येवल्यामध्ये जेव्हा छगन भुजबळांनी वेगवेगळे सत्ता स्थानं जेव्हा वाटली, वेगवेगळ्या पदावरती जेव्हा वेगवेगळ्या लोकांना बसवलं, त्यावेळेला त्यांनी सगळ्यात मोठी गोष्ट लक्षात ठेवली ती म्हणजे त्या माणसाची जात. त्यामुळे इतर सगळे मायक्रो ओबीसी आणि मराठा समाज ऑलरेडी भुजबळांवरती नाराज होता, याचाच फायदा घेण्यासाठी शरद पवारांनी इथे मराठा उमेदवार दिलेला आहे. आता नेमके माणिकराव शिंदे जायंट किलर ठरत भुजबळांना धूळ चारणार का? शरद पवारांची गेम व्यवस्थित बसणार का? शरद पवारांचा यॉर्कर भुजबळांची विकेट घेणार का? हे आपल्याला तेवीस तारखेला कळेलच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.